नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहेत एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त असा दाळ वडा. दाळ वडा खूप भारी लागतो. recipe पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर recipe सुरू करूया. दाळ वडा बनवण्यासाठी इथे मी हरभऱ्याची डाळ चार तास भिजत घातली होती आणि आता त्याच्यातलं पाणी आपण काढून घेणार आहोत. आणि मस्त अशी आपली डाळ पण भिजलेली आहे. डाळ चांगली भिजवून घ्यायची आहे पाण्यात, म्हणजे डाळ वडे एकदम भारी होतात. आणि त्यानंतर डाळ मी मिक्सरला बारीक भरड काढून घ्यायची आहे मिक्सरला टाकून. आणि इथे मी मिरच्या टाकलेल्या आहे पाच सहा आणि लसणाच्या पाकळ्या पाच सहा आणि मस्त अशी बारीक भरड काढून घेतलेली आहे. असं आबडधोबडच भरड काढायची आहे, जास्त बारीक पण आपल्याला करायचं नाही आहे मिश्रण. त्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धनेपूड टाकायचे आहे आणि जिरे टाकायचे आहे आणि थोडासा कढीपत्त्याची पाने टाकायची आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण इथे मी कोथिंबीर नाही टाकलेली आहे. आणि याच्यात आपण थोडी मी डाळ हरभऱ्याची भिजवलेली तशीच ठेवली होती आणि ती पण आपण टाकून घेणार आहोत आता डाळ पण. आणि ही डाळ तशी टाकली की एकदम भारी असे आपले वडे कुरकुरीत होतात. आता हे मिश्रण पाच मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे आणि ते पाच मिनटं झालेले आहे. आता आपल्याला हातावर एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला मस्त असं वड्याचा आकड आकार देऊन घ्यायचा आहे मस्त असा. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी असे सर्व वडे करून घेतलेले आहे. आता एक एक वळा vada तळून घ्यायचा आहे आपल्याला. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल मस्त असं गरम झालं पाहिजे आणि मगच आपल्याला वडे सोडायचे आहे. आणि आलटपलट करून मस्त असे कुरकुरीत वडे तळून घ्यायचे आहे. आपले वडे मस्त असे तळलेले आहे आणि एकदम कुरकुरीत असा हा vada होतो. आणि त्यासोबतच मी इथे मिरच्या तळून घेतलेल्या आहे. मिरच्या पण खूप छान लागतात वड्यासोबत. आणि मस्त असे आपले वडे झालेले आहेत. मी याच प्रकारे सर्व वडे असे तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता. नक्की ही recipe ट्राय करा, ही डाळ वड्याची खूप भारी लागतात हे वडे. आणि अजून छान छान recipe बघण्यासाठी Jaya रेसिपीला नक्की फॉलो करा. आणि हे वडे एकदम कुरकुरीत होतात, तुम्ही किती वेळ ठेवले तरी पण एकदम मस्त असे कुरकुरीत राहतात आणि खूप भारी लागतात. तुम्ही बघू शकता, इथे मी तुम्हाला एक हे करून दाखवते, तुम्हाला आवाज येतच अस असेल किती मस्त असा कुरकुरीत झाला आहे. आणि तोडून पण दाखवते एक, हे बघा किती मस्त असा आतून बी मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. एकदम भारी असे आपले वडे झालेले आहे. आणि recipe नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. खा आणि मजेत राहा. धन्यवाद.